अच्छा, हे तीस रुपये किलो आहे.
आहेत. चार चार डझनच्या पेट्या आहेत त्या.
चाळीस रुपयाला एक येईल. पाच दिवस ना ते सगळं रिटेलमध्ये आहे. साईज बघा, तीन हजार रुपयाला एक साईज बघू शकतो आपण. बघा केवढी मोठी. अच्छा, दोनशेला तीन पीस, चार डझन.
चार डजन ये आएगा आपको सात सौ रुपया डजन, आठ।
हे कितीला आहे? साडेचारशे रुपये डझन. हे बघा शंभर रुपये किलो. आणि हे बघा हे मोठे दीडशे रुपये किलो. एकशे साठ रुपयाला आहे, पण एकशे चाळीस रुपये किलो.
पैंतीस सौ रुपया पाच डझन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना एफ एम सी मार्केटला आलोय आणि एफ एम सी मार्केटला ना आपण आहे ना सगळे काही आहे ना फळं कव्हर करणार आहे. आणि इकडे आहे ना आंबे पण आले आहेत आणि रोज मार्केट चालू असतं. वाशी स्टेशनपासून आहे ना तुम्ही जर रिक्षा पकडली ना तर पस्तीस रुपये मीटर होता. डायरेक्ट तुम्हाला आहे ना फ्रुट्स मार्केटच्या बाहेरच तुम्हाला सोडेल. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता बोर्ड पण लागलेला आहे देव मँगो. हे बघा हापूस आंब्यांचा असं बोर्ड लागलेला आहे. पूर्ण एफ एम सी मार्केट आहे. हे बघा इकडे हे एफ एम सी मार्केट आहे, हे पूर्ण फळांचा मार्केट आहे. आणि या साईडला आपण बघतोय ना तर हे रिटेलमध्ये आहेत. आणि हे जे समोर बघतो ना आपण हे होलसेलरमध्ये. होलसेलरमध्ये म्हणजे कसं माहिती आहे का, इथे आहे ना काही म्हणजे एकात दोन जण आहेत ना ते फक्त आहेत ना किलोमध्ये देतात. बाकी सगळे इथे आहे ना म्हणजे असे मोठे लॉटचे लॉट घ्यायला लागतात. आणि इकडे आपण बघतो ना तर इकडे सगळेजण आहे ना एक दोन किलो एक दोन किलोमध्ये पण देतात. एफ हे हा सेक्शन पूर्ण एफचा आहे. तर चला आता आपण आज जाऊया. तर बघा मित्रांनो, आता आपण आहे ना एफ एम सी मार्केटला आलोय आणि आपण हा फळांचा मार्केट बघतोय. आणि या साईडला आपण जेवढं काय बघतोय ना ते सगळं रिटेलमध्ये आहे. आणि समोरच्या साईडला आपण बघतोय ना ते होलसेलर आहे. ते बघा, पण तिकडे ना बल्क क्वांटिटी घ्यायला लागते. आणि इकडे आपण आहे ना एक दोन किलो पण घेऊ शकतो. हा पूर्ण मार्केट आहे ना रोज असतो आणि दिवसभर असतो. हे बघा इकडे आपण आंबे बघतोय. हे बघा हे आता आंबे आलेले आहेत. ते बघा हे दादाने आता कापून पण दिलेले आहेत. टेस्ट आता कशी टेस्ट वास बघूया आपण. कशी दादा ही पेटी?
ये कितने का?
अच्छा, सहाशे रुपये. सहाशे रुपयाला किती आहे? दोन दोन चार, चार चार आठ, अच्छा बारा, एक डझन. साईज पण आपण हे बघा बघू शकतो. हम्म थोडे आंबट आहे है ना, आंबट आहे ना. आणि ही बघा ही पेटी आहे. ही पेटी किती डझनची आहे दादा? किती डझन आहे? हा अच्छा, सहा डझन आहे, साडेचार हजार रुपयाची आहे. साईज बघा. आणि कच्चे पण आहेत. हा हे बघा हे कच्चे आहेत. हे कितीला आहेत कच्चे? कितीला कितीला आहे पेटी? अच्छा, पाच डझन आहे ना हे? हा पाच डझन आहे. अच्छा, तीन हजार आठशे रुपयाला आहे पाच डझन.
हे बघा इकडे पण हे बघा छोटे छोटे आहेत. किती डझनची पेटी आहे दादा? आठ डझन आहे. हे कितीला आठ डझन मग? तीन हजार. अच्छा, तीन हजार रुपयाला हे आठ डझन आहेत. हा, आणि साईज आहे बघा, आपण बघू शकतो साईज एवढी आहे. ते पिकल्यानंतर छान लागतील है ना. आणि हे कच्चे आहेत. हे बघा पेट्या तर पेट्या अशा बांधलेल्या आहेत. हे बघा हे समोर आपण बघतोय बघा इकडे आपल्याला ना मस्त पिवळे असे पिकलेले वाटतात. हे कसे किती डझन आहे हे पेटी पूर्ण?
ये पाँच दर्जन है।
पाच डझन आहे. कितीला आहे ते?
ये आपको आएगा तीन हजार।
तीन हजार रुपयाला. हे बघा हे पाच डझनची पेटी आहे तीन हजार रुपयाला. आणि हे सेम.
वो भी ये चार है,
अच्छा, आणि हे किती डझन आहेत?
ये तीन है,
हे किती डझन आहेत?
चार,
चार डझन. कितीला आहे ते?
पच्चीस सौ, पच्चीस सौ,
अच्छा, हे पंचवीसशे रुपयाला चार डझन. साईज थोडी मोठी आहे. आणि हे किती डझन आहेत?
तीन,
तीन डझन. हे कितीला येणार?
दोन हजार।
दोन हजार रुपयाला आहे. बघा हे दोन हजार रुपयाला तीन डझन.
कितना हो रहा है?
साईज पण आपण चांगली आहे, मोठी साईज आहे. आणि त्या साईडला आहे ना सफरचंद आहे. बघा
वीडियो है
इकडे सफरचंद आहे. हे सफरचंद कसे आहेत? दोनशे रुपये किलो. अच्छा, हे बघा दोनशे रुपये किलो. आणि एक साईज बघू शकतो आपण बघा केवढी मोठी साईज आहे. हे दोनशे रुपयाला किलो आहेत. आणि हे कसे आहेत हिरवे सफरचंद? हे पण दोनशे रुपये किलो. ते पण दोनशे रुपये किलो.
अवाकाडो है, ब्लूबेरी है, ग्रेप्स है।
हे कितीला आहे आवाकाडो? अच्छा, दोनशेला तीन पीस. रिटेल आहे ना, पण भाव करायला लागतो आहे इकडे.
करिए मार्केट में।
आपण भाव केला ना तर कमीमध्ये करून देतात. हा बघा इकडे एक स्टॉल आहे. हे दाखव, ही साईज दाखव. ही बघा ही साईज बघा केवढी मोठी साईज आहे. किती डझन आहे त्यात?
ये तीन डजन
तीन डझन. कितीला आहे ते?
छत्तीस सौ,
अच्छा, तीन हजार सहाशे रुपये.
तीन हजार छः सौ,
हां, चांगली साईज आहे. आणि हे किती डझन आहे बाजूला?
वो चार डजन,
दाखव एक पीस दाखव. हे बघा हे चार डझन.
चार डजन।
हे कितीला आहे?
ये आएगा आपको सात सौ रुपया डजन, अट्ठाईस सौ।
अच्छा, अठ्ठावीसशे रुपयाला. म्हणजे देवगडचे ते?
ये देवगढ़।
हां, छान येतोय सुगंध आंब्यांचा आहे ना, जबरदस्त होता. हा नमस्कार दादा. नमस्कार. बघ हे काय कच्चे आहेत का दादा?
हाँ, एक कड़क है थोड़ा, दो तीन दिन लगेगा।
कडक आहे ना? अच्छा, दोन तीन दिवस लागेल ना पिकायला?
हाँ, ये देवगढ़ ओरिजिनल देवगढ़ है।
कसे? अच्छा, देवगडचे आहे ते?
हाँ, ये ओरिजिनल है, ये देखो ना, इसका बॉक्स में पूरा आता है।
अच्छा, हे बघा, हा ओके ओके, हे दियामधनं आलेले आहेत, हे देवगडचे आहे ना, हे देवगडच्या पेट्या आहेत ते बघा समोर. आणि कसे आहे दादा, कितीला आहे?
पैंतीस सौ का पाँच डजन.
अच्छा, पस्तीसशेला पाच डझन. आणि हे?
ये भी पैंतीस सौ.
अच्छा, हे पण पस्तीसशेला पाच डझन.
पैंतीस सौ का. साइड में आ जाओ, साइड में आ जाओ. अंदर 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 रुक जाओ, रुक रुक.
अच्छा, आणि कितीला कोणते बोलले तुम्ही?
ये लाइन से पैंतीस सौ का.
अच्छा, आणि हे?
ये भी पैंतीस सौ.
हे पण पस्तीसशे रुपये डझन.
साढ़े पाँच डजन का भी पैंतीस सौ.
अच्छा, ते बघा त्या साईडला साडेपाच डझन आहे, ते पण पस्तीसशे, म्हणजे सगळे पस्तीसशेला आहेत, पाच डझन साडेपाच डझन असे. आणि द्राक्ष कसे किलो आहेत? द्राक्ष
सौ रुपये
अच्छा, शंभर रुपये किलो आहे द्राक्ष. हे बघा, हे समोरच बघू शकतो आपण. हे बघा, हा पूर्ण मार्केट आहे आणि सगळेजण येतात हा इकडे घ्यायला, किलो किलो दोन दोन किलो घेऊन जातात. हे बघा, या दादांकडे पण हे दोन ते तीन दिवस लागतात ना पिकायला. हे आता कच्चे आहेत तर दोन ते तीन दिवस लागतातच पिकायला. हे किती डझन आहे दादा? सहा डझन आहे. कितीला आहे ते सहा डझन?
पैंतीस सौ रुपये.
पस्तीसशे रुपयाला. अच्छा, पस्तीसशे रुपयाला आहे ते सहा डझन. आणि हे एक डझन?
एक डजन छः सौ सात सौ रुपये.
अच्छा, हे बघा, एक डझन सहाशे सातशे असे आहेत. हे बघा, एक डझन. हे बघा, इकडे डाळिंब आहेत. हे कसे आहेत रे किलो? कसं आहे?
पचास रुपये किलो.
अच्छा, पन्नास रुपये किलो. बघा, इकडे पण आता आंबेच आंबे आहेत. हे बघा,
आंबा आंबा भारी वाला.
कसे जात हे आंबे?
पाच सौ रुपये दर्जन.
अच्छा, पाचशे रुपये डझन. हे पाचशे रुपये डझन.
देव देवगड हापूस.
हे कसे आहेत?
पाचशे पाचशे.
हे पण पाचशे रुपये डझन.
पाचशे पाचशे
अच्छा, हे बघा, हे पाचशे पाचशे रुपये डझन आहे. ते पेटी आहे, एक एक डझनची पेटी आहे.
पाचशे पाचशे.
आणि हे दादा?
छे सौ.
अच्छा, हे सहाशे रुपये डझन आहेत. हे बघा, हे सहाशे सहाशे रुपये डझन आहेत. थोडे डाग आहेत. हे बघा, हे समोर आता हे खरेदी करतात आहे. आणि इकडे पण हे बघा आंबे आहेत, तिकडे काळे द्राक्ष आहेत. हे बघा, आता यांनी पेटी घेतलेली, एक पेटी घेतलेली, म्हणजे घेतात हा इकडे लोक. कसे दादा हे आंबे?
ये आपका छः सौ रुपये डजन.
अच्छा, सहाशे रुपये डझन. कुठलचे आंबे ते? देवगडचे आहेत काय? अच्छा, हे सहाशे रुपये डझन. आणि हे वाले हे वाले
वो वाले है चार सौ रुपये डजन.
अच्छा, हे बघा, हे चारशे रुपये डझन. हे बघा, हे चारशे रुपये डझन. साईज आहे बघा.
हे बघा इकडे पेटी खोलली.
चूना झाड़ का है, बहुत मीठा होता है, एक ही डजन बचा है। चूना झाड़ का है, चूना
कसे डझन आहेत ते?
कौन सा?
सातशे रुपये
सात सौ रुपये डजन।
अच्छा, एकच डझन आहे ते, सातशे रुपये डझन आहे ते.
वो चार सौ में दिया, ऑनलाइन देखा देखा देखा। हम लोग को झूठ बनाने में आपको टाइम नहीं लगता है। आप देख लो आपको कितना देना है।
हे कसे आहेत?
साडेचारशे रुपये डझन.
साडेचारशे रुपये डझन. हे बघा, हे साडेचारशे रुपये डझन. हे कोत कुठलचे आहेत आंबे? देवगड. हम्म, छान आहे, छोटे छोटे आहे. आणि हे वाले सेम साडेचारशे रुपये डझन. एक साईज बघा, मोठी साईज नाही काय?
साडेसात.
मोठी साईज साडेसातशे रुपये डझन, म्हणजे ते सहाशे सातशे रुपये. ते आपल्याला कसं माहिती का, भाव करायचा चांगला भाव. हे पेटी आहेत, हे किती किती पेटी असेल ही मोठी पेटी?
हे दोन दोन डझन पडली
दोन डझनची आहे का ती?
आहे, पाच डझन पेटी आहे.
अच्छा, पाच डझनची पेटी आहे. म्हणजे पूर्ण पेटी कितीला येते पाच डझनची?
पाच डझनची बावीस
अच्छा, बावीसशे रुपये. अच्छा अच्छा, म्हणजे प्राइस तशी अठराशे बावीसशे, पाच पाच डझनच्या पेट्या आहेत पूर्ण.
बावीस अठराशे.
आता या दादांनी पण घेतली आहे बघा ही पेटी. एक दादांनी लास्ट आहे ना ती पेटी, ती दादा घेऊन गेले एक डझन. त्यात मोठे मोठे आंबे होते. हा एफ चाळीस आहे गाळा. हा गाळा काय गाळा नंबर हा एफ चाळीस आहे ना? हा गाळा नंबर बघा एफ चाळीस आहे. पण एफ चाळीसच्या अवतीभोवतीच मी फिरतोय हा का, इकडे इकडेच फिरतोय अवतीभोवती. बघा दादा घेऊन गेले पेटी. हे बघा, आता आपण चिकू बघूया. चिकू चिकू कसे आहेत दादा?
एक सौ बीस है, सौ रुपये आएगा दादा। ये वाला डेढ़ सौ रुपये आएगा।
अच्छा, शंभर रुपये किलो. आणि हे बघा हे मोठे दीडशे रुपये किलो. अच्छा, तुम्ही किती किलो घेतले? अडीच किलो. कोणती ही घेतली काय मोठी साईज? अडीच. अच्छा, ही घेतली काय? दीडशे आणि शंभर रुपये ना ही किलो? तरी साईज चांगली आहे शंभर रुपये मध्ये. पण मला वाटतं उद्या पी म्हणजे एक दोन दिवस जातील ना पिकायला याला. अच्छा, हे द्राक्ष कसे काळे काळे द्राक्ष कसे आहेत?
एक सौ साठ रुपये, एक सौ चालीस रुपये आएगा एक.
अच्छा, एकशे साठ रुपयाला आहे, पण एकशे चाळीस रुपये किलोनी देणार द्राक्ष. अच्छा, डीमार्टची पिशवी घेऊन आले ते. हे दादा आणि आता घेतलं आता त्या साईडला. हे बघा इकडे पण पेटीच आहेत. हे सगळे पाच पाच डझनच्या पेट्या आहेत ह्या.
पाँच डजन है, चार डजन है, तीन डजन है.
अच्छा, तीन डझनची पण कितीला आहे तीन डझन?
तीन डजन पंद्रह सौ, चार डजन पच्चीस सौ, पाँच डजन तीन हजार, ऐसा ऐसा रेट.
अच्छा, हे बघा पंधराशे रुपयाला तीन डझन आहेत. आणि पाच डझन कितीला बोललास तू? तीन हजार रुपयाला पाच डझन.
हे बघा, हे तीन तीन डझन पंधराशे रुपये. हे किती डझन आहेत?
चार डझन,
चार डझन आहे. ही कितीला पेटी आहे मग चार डझनची?
चार डझन बाईस.
बावीसशे रुपयाला. आणि भाव करायचा, भाव केला की देतात आहे, असा नाही आहे की नाही नाही बोलत नाही आहे. ही किती डझनची पेटी आहे? हे पण तीन डझनची आहे. कितीला ही? पंधराशे रुपयाला आहे. बघा, हे पंधराशे रुपयाला तीन डझन. हम्म. सरळ ठेवला आपण आंबा. चांगले आहे इकडे फ्रुट्स सगळे, आणि पण घेऊन जातात लोक इकडून, घेऊन पण जातात, असं नाही की नाही घेत. हे बघा इकडे दादा, दादा कितीला आहे? कितीला आहे
ये हजार पचास हजार रुपये का आएगा.
पूर्ण? किती आहे पण ते?
लूज से लेंगे दो सौ रुपये किलो.
अच्छा, दोनशे रुपये किलो आणि हजार रुपयाला आहे पूर्ण. किती किलो असेल ते पूर्ण?
ये नौ किलो आठ किलो आता है.
अच्छा, आठ नऊ किलो असेल ना हे? हे बघा, कच्चे आहेत ना हे?
हाँ कच्चे
त्याला किती वेळ लागेल पिकायला?
पाँच दिन.
पाच दिवस. कसे ते डझन? हां, अच्छा, आठशे रुपये डझन.
आठ सौ रुपये डजन.
साईज पण चांगली मोठी आहे. आठशे रुपये डझन. आणि हा गाळा नंबर आहे एफ अठ्ठावीस आणि एकोणतीस
फोर्टी थ्री फोर्टी थ्री
आहे ना. आणि हा हे बघा एफ फोर्टी थ्री. हे बघा इकडे पूर्ण पेट्या त्या पेट्यात लागतात. हे चाललाय आता माल. हा कुठं माल चाललाय आता?
Deoghar Ratnagiri.
अच्छा, देवगडचा आहे ना माल. हा चांगली साईज आहे. पाच दिवस जातील पिकायला. या सगळे हे बघा तेच आहे. ते पिकलेले आहेत काय? एक मिनिट. अच्छा, म्हणजे थोडे पिकलेले आहेत, थोडे कच्चे आहेत. हम्म, बापरे. हे बघा, हे समोर समोर आपण बघतो ना बघा फळांचं आहे. बघा इकडे पण पेटीचं आहे. बघा ही साईज आपण एक बघूया. हे बघा ही केवढी मोठी साईज आहे. दादा कशी आहे?
चार डजन है सर, पाँच हजार रुपये आएगा.
अच्छा, हे बघा चार डझन आहे पाच हजार रुपयाला. आणि आंब्याची साईज बघू शकतो आपण. हे बघा केवढी मोठी साईज आहे आंब्याची. आणि हे किती डझन आहेत?
तीन डजन का
तीन डझन. हे कितीला आहेत?
दो हजार,
दोन हजार रुपये. आणि हे वाले
वो आएगा आपको अठारह सौ.
अठराशे रुपयाला. किती डझन आहे?
पाँच डजन.
पाच डझन आहे. बघा हे अठराशे रुपयाला पाच डझन पेटी डायरेक्ट. आणि गाळा नंबर आहे हा किती गाळा नंबर? एफ अठ्ठावीस एकोणतीस. हे बघा इकडे आता हे पण कस्टमर आलेत घ्यायला. पण आंब्याची साईज यांच्याकडे मोठी आहे आता. हे बघा, ही पण साईज आहे बघा. हे किती डझन आहे दादा? तीन डझन. कितीला आहे ते? दोन हजार रुपयाला आहे बघा तीन डझन. मोठी मोठी साईज आहे. ही छोटी साईज आहे थोडी.
हे बघा, हे कशी आहे दादा पेटी? ही किती डझनची पेटी आहे? अच्छा, कोण काय भाव आहे याचा? कितीला आहे जे सहा डझन?
ये चार हजार का है
चार हजार रुपये. हे हापूस आहेत का?
प्योर।
प्युअर हापूस आहे. आणि ही कशी आहे?
ये सब एक ही क्वालिटी है, दाना में फर्क है साइज में.
अच्छा, ओके. पण कितीला ही साईज? किती?
छह डजन, सात डझन, आठ डझन.
आठ डझनची कितीला येते ती?
आठ डझन आपको आएगा अट्ठाईस सौ का, अट्ठाईस सौ.
किती? अच्छा, अठ्ठावीसशे रुपयाला आठ डझन. सेमच साईज, म्हणजे साईजमध्ये फरक आहे, पण हा आंबे एकच आहे. गाळा नंबर हा किती आपला? फोर्टी सिक्स. हा गाळा नंबर फोर्टी सिक्स आहे.
साढ़े चार
साडेचार डझन पस्तीसशे रुपयाला. हे कच्चे आहेत ना? हे कितीला कच्चे मग?
पौने पाँच,
अच्छा, पावणे पाच डझन आहे का हे? कितीला येतात हे पावणे पाच डझन?
ये साइड से आएगा.
चार हजार.
चार हजार. सफरचंद कसे किलो आहेत? कसे किलो आहेत सफरचंद? हा दादा, कसे किलो आहेत? अच्छा, हे एकशे वीस रुपये किलो. हे बघा, इकडे पण आंबेच आहेत. हे बघा, हे कच्चे आहेत. याला किती वेळ लागतो पिकायला? पिकायला किती वेळ लागतो याला साधारण?
ये चार साढ़े चार हजार का.
नाही नाही पिकायला किती वेळ लागतो याला?
पकने के लिए कितना टाइम लगता है इसको?
अच्छा, दहा दिवस काय? ओके, याला दहा दिवस लागतात पिकायला.
सात दिन में हो जाता
सहा सात दिवसामध्ये होऊन जातं ना? आणि किती रुपयाला आहे ते?
है. साढ़े चार हजार.
साडेचार हजार. किती डझन आहे ते?
वो वो पाँच डजन का है, वो भी पाँच डजन.
अच्छा, हे बघा, हे पाच डझन आहे साडेचार हजार रुपयाला. आणि आंबा बघा केवढा एक एक मोठा आहे बघा, साईज बघा, साईज जबरदस्त आहे.
ये छः डजन, ये भी पाँच डजन का है,
हे पण आहे बघा, पाच डझन आहे. ते कितीला आहे?
वो भी वो साढ़े चार हजार.
साडेचार हजार रुपयाला.
ये केसर है चार डजन,
अच्छा, हे केसर आहे काय? हे कितीला आहे केसर? कितीला आहे?
ये साढ़े चार
साडेचार हजार. किती डझन? चार डझन. हा स्टॉल नंबर आप किती आहे आपला? F forty seven forty eight forty nine गाळा नंबर.
अंकल. ये
<laughs> थोडा स्टॉल नंबर झाला माझ्या तोंडात. हे बघा, हे छोटे छोटे आहेत. हे कोणते आहेत? हापूस.
हाँ, ये भी हापुस ही है,
हे किती डझन असतील?
वो पाँच डजन का
पाच डझन. कितीला आहे ते?
सोलह सौ तक आ जाएगा.
अच्छा, सोळाशे पर्यंत येतात का? हे बघा, हे सोळाशे रुपयाला पाच डझन आहेत. हे बघा, ही एक साईज आहे, ही एक साईज आहे. साईज मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हातात घेऊन अशी साईज आहे.
साढ़े तीन हजार.
तो कच्चे का इतना कैसे हो?
साडेतीन हजार रुपयाला ही पाच डझनची पेटी,
माल भी अच्छा है ना, प्योर आप प्योर ऑफिस है.
माल तो अच्छा है, इसलिए तो ना।
हाँ, माल अच्छा है.
साडेतीन हजार रुपयाला.
तैयार भी है.
थोड़ा तैयार हो, थोड़ा तैयार, ज्यादा तैयार नहीं।
पूरा तैयार नहीं रहेगा, थोड़ा थोड़ा.
हे बघा, थोडं थोडं तयार आहे इकडे. तुझ्याकडे काय भाव आहे?
तीन डजन है, पच्चीस सौ रुपये आएगा, देवगढ़ का है.
अच्छा, तीन डझन आहे, पंचवीसशे रुपयाला येईल, देवगडचे आहेत.
हाँ, देवगढ़ का है.
आणि हे हे
वो चार डजन है, उसका भी पच्चीस सौ आएगा.
अच्छा, हे चार डझन आहे, हे पण पंचवीसशे रुपयाला येईल. हा, हे बघा, हे गाळा काय नंबर, गाळा नंबर काय?
Forty eight forty eight.
अच्छा, फोर्टी एट फोर्टी नाईन.
माल एक नंबर है, माल अच्छा है क्वालिटी
हम्म, छान आहे. साईज पण आपण बघू शकतोय, बघा एवढी साईज आहे, साईज पण चांगली आहे, मोठी आहे.
चांगले है. पेपर में आएगा ना,
अच्छा, तुम्हीच असतात का इथं?
पेपर में आएगा ना.
हां, ऐका ना, हे बघा, हे सगळे पिकलेले आहेत का अर्धे पिकलेले आहेत, अर्धे कच्चे आहेत?
ये आधा कच्चा,
अच्छा, हा, अर्धे कच्चे. ही कितीला साईज आहे?
ये सौ ग्राम का साइज, पाँच डजन,
अच्छा, शंभर ग्राम आहे, पाच डझनची आहे. आणि कितीला पेटी येणार ही पाच डझन?
पाँच डजन का पूरा पेटी, ये बाईस सौ.
कितीला आहे ना? बावीसशे रुपयाला. हे बघा, एक एक आंबा शंभर ग्रामचा आहे. हे बघा, हा एक मोठा आंबा आहे. हे किती डझनची आहे?
ये तीन डजन का पच्चीस सौ,
अच्छा, तीन डझन पंचवीसशे. आणि एक आंबा किती ग्रामचा असेल हा?
ये अढ़ाई सौ ग्राम.
अडीचशे ग्राम असेल एक आंबा. हे बघा, आता इथे या दोघांनी आहे ना एक पेटी घेतली आहे पूर्ण. हे बघा, ही पेटी घेतलेली आहे. कसे आहेत?
चार डजन दो हजार रुपये
अच्छा, चार डझन दोन हजार रुपयाला.
चाहिए क्या?
नाही, मस्त आंबे आले का. हा बघा, हे सगळं आपण आता इथे ना हे कव्हर केलेलं आहे पूर्ण लाईन. आता थोडं आपण दुसरे पण फ्रुट्स बघूया वेगळे. हा बघा, हा जो गाळा नंबर आहे, गाळा नंबर किती दादा आपला?
ये पैंतालीस,
अच्छा, अठ्ठेचाळीस. हा गाळा नंबर अठ्ठेचाळीस आहे. आणि दादांकडे पण बघा मस्त आंबे आहेत असे. दादा कितीला आहे ते डझन?
पैंतीस सौ रुपया पाँच डजन.
अच्छा, पाच डझन पस्तीसशे रुपयाला. आणि हे वाले?
वो भी वही भाव.
अच्छा, पस्तीसशे रुपयाला हे पण पाच डझन. आणि ही बघा, ही पण एक साईज मोठी आहे, चांगली साईज आहे आणि पिकलेले आहेत हा मस्त. हे कसे आहेत दादा?
पड़ेगा अठारह सौ रुपये।
अच्छा, हे बघा, हे तीन डझन घेतले तर अठराशे रुपयाला आहेत. आणि हे किती डझन आहे?
चार डजन का दो हजार रुपये।
हे बघा, हे चार डझन दोन हजार रुपयाला. आणि इकडे थोडी मोठी साईज आहे. आणि हे बघा, पेट्या टू पेट्या. हे बघा, आता इकडे आपण पेरू बघतोय. हे बघा, पेरूची साईज बघा. कसे दादा किलो पेरू? हा दादा, कसे? अच्छा, एक किलो साठ रुपये. आणि हे सेम भाव. साईज बघा ना केवढी मोठी आहे, किलो साठ रुपये. हे पण साईज बघा केवढी मोठी आहे. आणि हे डाळिंब कसे आहेत किलो? किती? अच्छा, दीडशे रुपये किलो आहे डाळिंब, एकदम फ्रेश आहे. छोटी मीडियम साईज, मोठी साईज. हे बघा, हे दीडशे रुपये किलो. आणि हे बघा, हे दाणे आपण बघू शकतो, एकदम लाल लाल भडक असे दाणे आहेत. हे बघा, आणि दाणे पण मोठे मोठे दाणे आहेत. हा, हे पण दीडशे रुपये किलो आहे. यातले कोणतेही घ्या, दीडशे रुपये किलोला आहे. आणि हा बघा, आपण आहे हे बघा, सेक्टर एकोणीस, F ninety six ninety seven ninety eight गाळा नंबर. अच्छा, आता या दादांनी हे बघा एक एक किलो घेतल्या, म्हणजे कस्टमर घेतात. हा, साठ रुपये किलो आहे ते बघा. आता हे कस्टमर पेरू घेतात, एक एक किलोचे म्हणजे तीन पिशव्या घेतात ते, म्हणजे तीन किलो कडक करून घेतात. हे बघा, एक किलोमध्ये किती बसतील ते आता बघूया आपण. एक, दोन, दोन बसले नाही. अच्छा, तीन बसतात म्हणजे एका किलोमध्ये हे साठ रुपयाला तीन. पण तेवढा फळ पण तेवढा मोठा आहे, हा जबरदस्त मोठा फळ आहे. हे बघा, इकडे आता हे सगळे डाळिंब आहेत. हे बघा, इकडे सगळे डाळिंब आहेत, ते पॅकिंग चालू आहे डाळिंबाची. आणि या साईडला आहे बघा, इकडे आता सगळ्या अशा गाड्या आहे बघा, गाड्या तू गाड्या चाललेल्या आहेत. हे बघा, हे सगळ्या आता गाड्या पेट्या इथं भरतात आहे. या साईडला आहे बघा, हे कसे कि हे कसं किलो असतं दादा? हे कसं किलो आहे? अच्छा, हे तीस रुपये किलो आहे. हे बघा, हे तीस तीस रुपये किलो आहे, म्हणजे एका किलोमध्ये किती येईल तेवढे. आणि या साईडला आहे बघा कलिंगड आहेत. हे बघा, हे कलिंगड आहेत. कलिंगड कसं किलो आहे दादा हे? अच्छा, वीस रुपये किलो. हे वीस रुपये किलो आहे कलिंगड. गाळा नंबर काय आपला? अच्छा, गाळा नंबर आहे एकशे वीस. आणि कसं किलोमध्ये किती येतात दादा हे?
एक दो ढाई किलो वाला है, एक किलो वाला है।
अच्छा, हे दोन अडीच किलोवाले म्हणजे वीस रुपयाला, चाळीस रुपयाला एक येईल है ना.
अच्छा, हे केवी आहे, ड्रॅगन फ्रुट्स आहेत. हे बघा इकडे केळे आहेत. हे बघा हे केळे आहेत, कच्ची केळी आहेत. हे पण केळ्याचा पूर्ण लॉट आहे इथं. दादा हे कसे किलो आहेत? नाही नाही, अच्छा, मग हे सिंगल कितीला येतं? अच्छा जाऊ द्या. तेव्हा दादा बोलता खराब आहे, नका घेऊ. एक मला आवडला, दादांनी सांगितलं नका घेऊ, खराब आहे. आणि हे बघा, हे पण मला खूप आवडतं आहे. हे कितीला आहे दादा? अच्छा, हे बघा, हे तीस रुपये किलो आहे. ते तीस रुपये किलो आहे. हे बघा इकडे आता म्हणजे प्रत्येकाचं सेक्शन वेगवेगळे आहे. इकडे बघा आता खरबूज बोला, डाळिंब बोला, कलिंगड बोला. हे बघा हे अशी फळं आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. हे बघा, हे कसे किलो आहे दादा? हे कसे किलो आहेत? चाळीस रुपये किलो आहे ते. आणि हे वालं तीस रुपये किलो आहेत. आणि हे अच्छा पंचवीस रुपये किलो आहे इकडे. तिकडे वीस रुपये होतं, इकडे पंचवीस रुपये किलो आहे. तर हे अशी फळं आहे. आता हे सगळे आता हे बघा रॅकच्या रॅक असे बांधून गाडीमध्ये ते बघा माल भरला चाललाय. आणि गाडीमधनं माल आता डायरेक्ट आउट ऑफ कंट्री नाही म्हणजे आउट ऑफ इथं उल्हासनगर म्हणजे कुठेही बोला आपलं. हे बघा खरबूज आहे इकडे, हा माल चाललाय. कुठे चाललाय दादा हा माल? बाहेर चाललाय काय? कुठे चाललाय हा माल? अच्छा, विक्रोळीला चाललाय. बघा छोटा टेम्पोच भरलाय पूर्ण कलिंगडने. आता आपण इकडे बघतोय ना, हे पूर्ण असं सेटिंग करतात ते आंब्याची. हे कच्चे आंबे आहेत आणि तिकडे ना पेटी पॅक करतात. आणि बघा हे पेटी पेटी अशा बांधून ठेवलेल्या आहेत. आणि ही बघा ही जी पेटी आहे ना, हा लास्ट आहे ना अठ्ठावीसशे रुपयाला देतोय. ही मला वाटतं चार ते साडेचार डझन आहे त्याच्यामध्ये. या पेटीमध्ये किती डझन आहेत ते? अच्छा, पावणे सहा डझन आहेत. हा, पावणे सहा डझन आहेत. आणि एक फळ आपण बघू शकतो. हे बघा असा हा फळ आहे, अठ्ठावीसशे रुपये बोलतोय लास्ट. आणि गाळा नंबर आहे एफ फिफ्टी थ्री. आणि हे बघा या आतमध्ये हे बघा इकडे पण हे बघा पेटी चालली आहे बांधणं. हे कच्चे आहेत काय? कच्चे आंबे आहेत. आता हे कुठे चालले पेटी बांधून? देवगडचे आहेत. हे कुठे चालले आता हे पॅकिंग करून? कुठे चालले आता? बाहेर कुठे चालले? इकडेच. अच्छा, मुंबईच्या मुंबईत. दाखवा एक फळ केवढं मोठं आहे. कसे आहेत हे डझन? कसे डझन आहेत?
आठ सौ नौ सौ
अच्छा, आठशे नऊशे हजार रुपये असे डझन आहेत.
अच्छा क्वालिटी का अच्छा भाव है।
हम्म, आंबे पण चांगले आहेत. म्हणजे याला किती दिवस लागतील पिकायला?
चार दिन पाँच दिन।
चार ते पाच दिवस. अच्छा, चार पाच दिवस लागतील पिकायला. पण फळ चांगले मोठे मोठे आहेत पूर्ण. हे बघा इकडे पेट्या अशा ठेवलेल्या आहेत. हे बघा इकडे पण हे बघा, हे बघू शकता सगळे काम चालू आहे. हा जो गाळा नंबर आहे ना एफ थर्टी सेवन आणि थर्टी एट आहे. आणि इकडे आपण गर्दी बघू शकतो. हे बघा हे आता सगळे आहेत ना आंबे घ्यायला आलेत. हे बघा हे हे आता पेट्या त्या पेट्या चाललेल्या आहेत. चार चार डझनच्या पेट्या आहेत त्या. कितीला पडली पेटी? कितीला पडली पेटी चार डझनची?
आठ डझन.
पाच डझन आहेत का? बावीसशे रुपयाला तीन डझन. अच्छा, बावीसशे रुपयाला तीन डझन घेतलेल्या आहे या ताईंनी. हे बघा, यांच्याकडे पूर्ण लॉट आहे. हा लॉट टू लॉट आहे.
कच्चा वाला है, चार डजन है, पाँच डजन भी है.
डिलीवरी भी मांगता है. वो खाली वो मैं पूरा दिखा रहा सामने खा रहे हूँ.
चार डजन है ना कच्चा पूरा कच को दिया है कच्चा.
रियाल बोला ना दीजिए. कच्चा कौन सा चाहिए? साढ़े चार का है, पाँच का है.
अच्छा, हे अर्धे पिकलेले अर्धे कच्चे आहेत. साडेचार डझन आहे, पाच डझन आहेत.
ये आपको आएगा पार्टन का चार हजार रुपये आएगा.
अच्छा, पाच डझन चार हजार.
चार हजार.
साडेचार डझन घेतले तर चार हजार रुपये. यांनी मला वाटतं भाव केलाय बावीसशे रुपयाला तीन डझन. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.